प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या अकरा एप्रिलच्या भागामध्ये मुक्ता सांगत असते, नेक्स्ट पेशंटला पाठव आरती. आरती म्हणते, आधी मॅडम तुम्ही टिफिन खाऊन घ्या कारण तुमचा नोकर आलाय. मुक्ता सांगते, अगं माझ्याकडे असा कोणता नोकर नाहीये. यावरती आरती सांगते, अहो मॅडम तुमचा नोकर बाहेर आलाय. मुक्ता म्हणते, पाठव बघू कोण आहे माझा नोकर ते, मला तरी बघू दे. असं म्हणत आता मुक्ता आरतीला त्याला पाठवायला सांगते. सागर आता तोंडाला टॉवेल गुंडाळून मुक्ताच्या केबिनमध्ये येतो आणि म्हणतो, मॅडम तुम्ही डबा खाऊन घ्या बरं. यावरती मुक्ता म्हणते, एक मिनिट, कोण आहात तुम्ही? सागर म्हणतो, मी कोण, तुमचा नोकर, पटकन जेवून घ्या, तुम्ही खाल्ल्याशिवाय माझं पोट कसं भरणार? मुक्ताचं लक्ष सागरच्या हाताकडल्या घड्याळाकडे जातं आणि मुक्ता म्हणते, चेहरा कितीही लपवला ना तरी या चेहऱ्यामागचे एकदम नीच भाव असलेला माणूस, खाली पडलेला माणूस मला चांगलाच दिसलेला आहे असं म्हण आता मुक्ता सागरचा अपमान करते. सागर मग आपल्या तोंडावरचा जो गमछा असतो ते सगळं काढतो आणि तुम्ही मला काहीही बोलावं पण तुम्ही खाऊन घ्या बरं असं म्हणत सागर मुक्ताच्या मागे लागतो. मुक्ता म्हणते, मी तुम्हाला सांगितलं ना मला टिफिन खायचं नाही, तुम्ही आत्ताच्या आत्ता इथून बाहेर जा. यावरती सागर म्हणतो, अहो बाकी सगळं काहीही असू दे, म्हणजे ना मी नेहमीच माझ्या बायकोला पण सांगत असतो आणि तुम्हाला पण सांगतो बाईसाहेब, कितीही राग असला ना तरी रुसला असला तरी खाऊन पिऊन रुसायचं असतं. असं म्हटल्यावरती मग मात्र मुक्ता चिडलेलीच असते. तेवढ्यात तिथे आरती येते आणि आरती म्हणते, ओह तुम्ही टिफिन घेऊन आलात का? यावरती सागर म्हणतो, हो मी सागर कोळी. आरती म्हणते, अय्या मी तुम्हाला ओळखलं नाही, तुम्ही तर इतके मोठे बिझनेसमॅन. यावरती सागर म्हणतो, आत्ता इथे मी बिझनेसमॅन म्हणून आलेलो नाहीये, मी इथे नवरा कम नोकर कम डबेवाला कम रामू काका म्हणून आलेलो आहे. आरती म्हणते, मॅडम तुमचे मिस्टर तर किती रोमॅन्टिक आहेत, तुम्ही छानपैकी टिफिन खाऊन घ्या ना. यावरती मुक्ता म्हणते, तू नेक्स्ट अपॉइंटमेंट कोणाची आहे त्याला पाठव बरं. यावरती आरती म्हणते, मॅडम तुम्ही आधी टिफिन तर खा. पण मुक्ता काही ऐकत नाही. नेक्स्ट अपॉइंटमेंट आपटे मॅडमची असते आणि त्यांना आतमध्ये पाठवायला सांगते. आपटे मॅडम येतात आणि मुक्ता त्यांना आता बसायला सांगते. त्यावेळेला मग मात्र इकडे सागर म्हणतो, आपटे मॅडम तुम्ही जेवून आलात ना? अहो मॅडमच्या पण जेवणाचा टाईम आहे, मी त्यांचा टिफिन घेऊन आलोय, पण बघा त्या खातच नाहीत. आपटेबाई म्हणतात, मॅडम तुमचा लंच टाईम असेल तर तुम्ही खाऊन घ्या, मी नंतर येते. यावरती सागर म्हणतो, हो हो चालेल. मुक्ता म्हणते, काही नाही, तुम्ही बसा इथे, आधी तुमची अपॉइंटमेंट कंप्लीट करूया. असं म्हणत मुक्ता त्यांच्यावरती ट्रीटमेंट चालू करते. फायनली आपटे मॅडमची ट्रीटमेंट झाल्यावरती मग मात्र त्या निघून जातात. तोपर्यंत सागर तिथेच थांबलेला असतो. सागर म्हणतो, प्लीज खाऊन घ्या. मुक्ता म्हणते, का करताय तुम्ही हे असं? मी तुम्हाला एकदा सांगितले ना, सारखं सारखं हे करून तुम्हाला काय मिळणार आहे? मी खरंच सांगते, पुन्हा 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 माझ्या मागे पुढे करू नका प्लीज. असं म्हणत मुक्ता आता सागरला दटावत असताना सागर मात्र आता कान पकडतो आणि खरंच सॉरी, मी इतका तुम्हाला त्रास दिलाय ना, त्याच्यापुढे हे सॉरी काहीच नाही. मुक्ता म्हणते ठीक आहे, तुम्ही सॉरीच म्हणायचं आहे ना, बसा इथे सॉरीच म्हणत बसा, मी इथून निघते. असं म्हणत रागारागात मुक्ता तिकडून निघून जाते. सागर म्हणतो मी जेवढं तुम्हाला दुखावलंय ना तेवढंच तेवढंच मी तुम्हाला सॉरी बोलून मी तुमचा परत विश्वास जिंकणार आहे आणि माझ्या स्वतःच्या हातानेच तुम्हाला खाऊ घालणार, तेव्हाच नाव नाही सांगणार सागर, नाही नाही रामू काका. असं म्हणत सागर आता टिफिन घेऊन घरी जातो. तोपर्यंत इकडे सावनी सांगत असते आदित्यला, म्हणजे आदित्य तुझं म्हणणं मला पटलं हं, म्हणजे तुला काउन्सिलिंगमध्ये जे शिकवलं ना ते योग्यच होतं. म्हणजे लहान मोठी कामं आपण जर आपल्या माणसांसाठी केली तर काही बिघडत नसतं. त्यामुळे मी आता ठरवलंय, त्यांनी मला कोणतंही काम सांगितलं ना तरी मी त्यांच्याकडे जाणार, त्यांची छोटी मोठी कामं करणार, तुला हवे असेल तर मी सॉरी पण म्हणणार, कारण तुला त्यांच्यासोबत राहायचं आहे ना, यासाठी मी नक्कीच सॉरी बोलायला तयार आहे. असं म्हणत आता इकडे सावनी त्याला जवळ घेते आणि गोड गोड बोलून त्याला काय आपल्याकडं जे हवं आहे ते करून घेण्याचा प्रयत्न करत असते. तितक्यात हर्ष येतो आणि हर्ष म्हणतो काय मग काय आता सागर सोबत पॅचअप करणार की काय? यावर ती सावनी म्हणते तो तर लहान आहे रे, त्याला कळत नाहीये, पण तुला कळत नाहीये का? आता सध्या पॉवर सागरच्या हातामध्ये आहे, त्यामुळे सध्या आपल्याला सागरच्या पुढे मागे करावंच लागणार आहे. जोपर्यंत सही होत नाही तोपर्यंत आणि आदित्यचा माझ्यावरती पुन्हा एकदा विश्वास बसत नाही तोपर्यंत. त्यावरती पुढे आता सावनी सांगते आणि तसंही बघायला नात्यांच्या गुंतागुंतीमध्ये सागरला तर मी इन्व्हॉल्व करून ठेवलेलंच आहे. माझी एक सासू, सागरची आत्ताची बायको, सागरचा जिजू म्हणजेच आपला मोहरा आहे ना कार्तिक, या सगळ्यांच्या नात्यामध्ये मी त्याला असं उलझवून ठेवणार आहे ना, आणि मग शेवटचा बॉम्ब मी फोडणार आहे. असं म्हणत मग मात्र सावनी आता घाणेरडा खेळ खेळण्यासाठी तयार असते. तिने तिचा प्यादा म्हणजेच कार्तिक याला आता घरात पाठवलेलं असतं. इकडे आता रात्रीच्या वेळेला कार्तिक ज्या वेळेला घरात असतो त्यावेळेला मुक्ता येते. अंधार का आहे म्हणून तिला काहीच कळत नाही. ती आतमध्ये येते, आपली की अडकवते आणि आता लपून बसलेला कार्तिक तिकडे येतो. लपून बसलेला कार्तिक येतो आणि त्यानंतर तो मुक्ताला मागून मिठी मारतो. मुक्ता हादरते, कोण आहे कोण आहे, सोडा सोडा असं म्हणत मुक्ता आता त्याला बाजूला ढकलते. तितक्यात लाईट्स ऑन होते आणि मुक्ता म्हणते तुम्ही लाज नाही वाटत मला मागून मिठी मारायला? यावरती मग मात्र कार्तिक म्हणतो सॉरी सॉरी मुक्ता वहिनी, मला वाटलं मला वाटलं की ना स्वाती आहे आणि म्हणून म्हणून मी मिठी मारली, म्हणजे मी असं नेहमीच करतो. यावरती मुक्ता म्हणते लाज नाही वाटत? यावरती सागर म्हणतो म्हणजे लाज वाटायचा प्रश्न. यावरती कार्तिक म्हणतो नाही हो, म्हणजे स्वाती सोबत मी असं नेहमी करतो, खरंच सांगतोय स्वाती सोबत करतो, मी तुम्हाला बोलतोय ना, तुमच्यासोबत नाही. असं म्हटल्यावरती मुक्ता म्हणते स्वातीताई आणि मी यांच्यामध्ये तुम्हाला काहीच फरक नाही का वाटला? म्हणजे मी आणि स्वातीताई वेगवेगळे आहोत ना. यावरती कार्तिक म्हणतो अहो खरंच म्हणजे माझ्याकडून थोडं चुकलंच हो. असं म्हटल्यावरती तितक्यात तिथे स्वाती येते. त्यावेळेला स्वाती म्हणते तुम्ही दोघं जण तुम्ही दोघं जण इथे काय करताय? मुक्ता. आणि मुक्ता रागाने आत निघून जाते. त्यावेळेला स्वाती म्हणते मुक्ताला काय झालं? त्यावरती कार्तिक म्हणतो ते राहू दे, तू कुठे गेली होतीस? त्यावरती स्वाती सांगते अरे मी दळण आणायला गेले होते, तुला बोलले होते ना मी. असं म्हणत आता दळण बाजूला ठेवत कार्तिक म्हणतो मला ना तुझ्यासाठी एक सरप्राईज आहे, बघ बरं मी तुझ्यासाठी ह्या इयरिंग ऑर्डर केलेल्या आहेत, करून टाक ऑर्डर. यावरती स्वाती म्हणते खरंच माझ्यासाठी इयरिंग ऑर्डर केल्यास? असं म्हणत ऑनलाईन इयरिंगची ऑर्डर देत असल्यावरती कार्तिक म्हणतो मग माझ्या लाडक्या बायकोसाठी मी काहीही करायला तयार आहे, बघ बरं. आणि यावरती स्वाती म्हणते मला तर इयरिंग खूप आवडल्यात, ऑर्डर तर झालेली आहे, पण तू ट्रॅक करत राहा हा, कधी ऑर्डर येते काय येते ते. असं म्हणत ती आता तिकडून निघून जाते. कार्तिक म्हणतो हो ट्रॅक तर मी करत राहणारच आहे. असं म्हणत कार्तिक आता मुक्ताच्या दिशेने पाहतो आणि आता कुत्सितपणे हसायला लागतो. तोपर्यंत इकडे आता मुक्ता रूममध्ये येते. रूममध्ये येते पण तिची थोडी तब्येत बिघडलेली असते, त्यातच घडलेला हा कार्तिकचा प्रकार, ती थोडीशी डिस्टर्ब सुद्धा असते. त्याच वेळेला तिकडे रूममध्ये कार्तिक येतो. मुक्ता आता बॅगमधून आपले कपडे काढते. बॅगमधून कपडे काढून ती आता चेंज करण्यासाठी वॉशरूमला जायला निघते. वॉशरूमला ज्या वेळेला ती जायला निघते तिला अचानकपणे चक्कर येते. सागर तिला सावरतो. मुक्ता मुक्ता असं म्हणत सागर आता मुक्ताला धरतो आणि आता मुक्ता पुन्हा एकदा सागरला झटकते आणि ती आता चेंज करण्यासाठी कपडे आत निघून जाते. सागरला समजतं की मुक्ताची तब्येत ठीक नाहीये. असा विचार करत सागर आता यांनी दुपारी पण काही खाल्लं नाही, आत्ता पण काही खाल्लं नाही, तर यांना त्रास होईल असा विचार करत असताना सगळेच डायनिंग टेबलवरती बसतात. डायनिंग टेबलवरती बसल्यावरती सगळेजण जेवत असतात, तर इंद्राने फक्त नॉनव्हेज जेवण केलेलं असतं. नॉनव्हेज जेवण केल्यामुळे मग सागर चिडतो आणि हे काय आज फक्त नॉनव्हेज जेवण म्हणजे व्हेज नाही का केलंय? कार्तिक म्हणतो हो मुक्ता वहिनी नॉनव्हेज खात नाहीत ना, त्यामुळे त्यांच्यासाठी व्हेज जेवण नाही का मम्मी केलं? यावरती चिडून इंद्रा म्हणते मिनी कणाला करू, मिनी कणाला करू, तिने सकाळी माझ्या मुलावरती आरोप केला, माझ्या मुलावरती आरोप केला आणि नंतर सागऱ्याशी भांडते ती, मी का तिला करू? ती कोणती महाराणी लागून गेली की मी तिच्या पुढे मागे करायचं? मी तिच्या पुढे मागे बिलकुल करणार नाहीये आणि तिला मी खायला करणार नाहीये. माझ्या घरात मी बनवेन तेच व्हायचं. आता मात्र सागर म्हणतो मला पण जेवायचं नाहीये. त्यावरती इंद्रा म्हणते तुला काय झालं?
तू सकाळपासून काहीच खाल्लं नाहीयेस, खाऊन घे थोडंसं बाळा. यावरती सागर म्हणतो मी जसं खाल्लं नाही ना तसंच मुक्ताने पण सकाळपासून काहीच खाल्लेलं नाहीये. यावरती मग मात्र सागर म्हणतो काय आहे हे, म्हणजे एकाच घरात राहून त्यांनी जर व्हेज बनवलं असतं तर आपण किमान व्हेज तरी खाऊ शकतो, पण पूर्णपणे तू नॉनव्हेज बनवून आई तू खूप मोठी चूक केलेली आहेस. म्हणजे या सगळ्यामध्ये त्यांनी काय उपाशी राहायचं, घरातल्या एका माणसाला उपाशी ठेवायचं का? घरातला एक माणूस उपाशी राहणार असेल तर मला सुद्धा जेवायचं नाहीये असं म्हणत सागर टेबलवरून उठून जातो. इंदिरा म्हणते अरे ऐक ना, तुझ्या आवडीचा म्हावरा केलाय, सागर थांब. पण सागर थांबत नाही. सई म्हणते मला पण जेवायचं नाहीये, मी सुद्धा जेवणार नाही, पप्पा चल असं म्हणत सई आणि सागर जेवणाच्या टेबलवरून उठून जातात. तितक्यात तिथे बापू येतात. बापू म्हणतात काय झाले सई आणि सागर असं का उठून गेलं? त्यावरती इकडे आता कोमल सांगते मुक्ता वहिनीला व्हेज जेवण केलं नाही ना म्हणून. मग मात्र आता इंदिरा म्हणते मिनी सगळ्यांसाठी इतकं करते, इतकं सगळ्यांसाठी करते, पण कोणाला त्याची किंमतच नाहीये. तुम्हाला सगळ्यांना किंमत आहे ती फक्त आणि फक्त त्या मुक्ताची. बापू म्हणतात तू चुकीचं केलंस हा, म्हणजे जेवणाच्या टेबलवरती घरातल्या एका माणसासाठी जेवण नाही, तिच्यासाठी भाजी बनवली असतीस तर काय बिघडलं असतं का तुला? तिला काय उपाशी ठेवायचं होतं? अगं सून आहे ती या घरची, नाही सागरला आणि सईला राग येणार का? तू चुकलीस इंदिरा असं म्हणत बापू आता इंदिराला चांगलाच दम देतात. इंदिरा म्हणते हो मीच चुकते, दरवेळेला मीच चुकते, दरवेळेला माझीच चुकी असं म्हणत इंदिरा आता आरडाओरडा करायला लागते. बापू म्हणतात बरोबर आहे, सागर कसा जेवेल जर सुनबाई उपाशी असेल तर? असं म्हटल्यावरती कार्तिक म्हणतो मम्मी तुम्ही शांत व्हा, तुम्ही जेवून घ्या बरं, नाहीतर तुम्ही आजारी पडाल असं म्हटल्यावरती पुढे सागर म्हणतो मुक्तावहिनी खूप चांगली आहे, म्हणजे ती ना कोणाला तशी दुखवत नाही, तुम्ही तिच्याबद्दल उगाच गैरसमज करून घेतलाय. आता मुक्ता आपल्या रूममध्ये शांतपणे पडलेली असताना सागर येतो. सागर येतो आणि म्हणतो मी तुमच्यासाठी काहीतरी व्हेज ऑर्डर करतो, तुम्ही जेवून घ्या. मुक्ता म्हणते खरंच मला भूक नाहीये. सागर म्हणतो तुम्ही सकाळपासून काहीही खाल्लेलं नाहीये, प्लीज काहीतरी खाऊन घ्या ना. यावरती मुक्ता म्हणते मी तुम्हाला सांगितले ना मला खरंच भूक नाहीये, मला काहीही खायचं नाहीये म्हणून. असं म्हणत मुक्ता सागरवरती खूप चिडते. त्यावेळेला सागर म्हणतो मी ऑर्डर करतो, तर सई सांगते मी ऑलरेडी ऑर्डर केलंय आणि सईने व्हेज थाळी आणलेली असते. सागर म्हणतो तू कुठून आणलीस? यावरती मग मात्र सई सांगते मी ना मी माधवी आजूकडे गेलेले आणि तिच्याकडून मुक्ताईसाठी मी व्हेज थाळी ऑर्डर केली असं म्हणत सई आता मुक्ताईच्या समोर ती व्हेज थाळी घेऊन येते आणि मुक्ताई खा बरं असं म्हटल्यावरती मुक्ता सांगते सई बाळा तू सुद्धा खाये, ये मी तुला भरवते. सागरला खूप आनंद होतो. फायनली मुक्तासाठी जेवण आलेलं असतं. मग आता माधवीच्या हातचं जेवण इकडे सई मुक्ताला भरवते, मुक्ता सुद्धा सईला जेवण भरवते. ये बाळा तू बस इथे. आणि आता सई मुक्ताच्या हातून जेवण जेवायला लागते. आता दोघांनी एकमेकांना घास भरवल्यावरती मग सागर सुद्धा सईला घास भरवतो.
सई म्हणते, मुक्ताई, आता सर्कल कंप्लीट झालं पाहिजे ना? तू मला घास भरवला, सागर पप्पांनी मला घास भरवला, मी तुला घास भरवला, आता तू सागर पप्पांना घास भरव आणि पप्पा तुम्ही सुद्धा घास भरवा. यावरती मुक्ता म्हणते, सई बाळा खा ना तू. यावरती सई सांगते, मुक्ताई अगं पप्पांनी पण सकाळपासून काहीच खाल्लेलं नाहीये, ते पण सकाळपासून उपाशी आहेत. असं म्हणत ती सागरला घास भरवते आणि आता मुक्ताई तू घास भरव बरं असं म्हणत मुक्ताला फोर्स करते. फायनली मुक्ताचा नाईलाज होतो, सईला काही ती दुखवू शकत नसते. मग आता ती घास सागरला भरवते. सागरला एक घास भरवल्यावरती सागर सुद्धा आपल्या हाताने मुक्ताला एक घास भरवतो. दोघांनी एकमेकांना घास भरवल्यावरती सई मात्र खूप खुश होते आणि दोघांकडे पाहायला लागते. दोघं एकमेकांकडे पाहत असतात आणि आता तिघांचं त्रिकोणी कुटुंब छान एका फ्रेममध्ये आपल्याला दिसत असतं आणि मुक्ता प्रेमाने सागरला आता भरवत असते. तिघ जण एकाच ताटामध्ये जेवत असतात. सागरला खूप आनंद होतो. फायनली मुक्ताने खाल्लेलं असतं, पण सागरच्या लक्षात येतं की मुक्ताची तब्येत थोडी बरी नाहीये, म्हणजे मुक्ता थोडीशी अस्वस्थ वाटते. आणि त्याच्यातच आता मात्र इकडे चिडचिड करत इंदिरा येते आणि तुला माहितीये ना उद्या तुझा पहिला गुढीपाडवा आहे, सकाळी उठून सगळी तयारी तुला करायची आहे. सागर त्याच वेळेला तिथे काम करत असतो आणि तो पाहतो तर काय, मुक्ताची तब्येत बरी नसते, पण पण मम्मीने तिला सकाळी चार वाजता उठायला सांगितलंय. मुक्ताने चारचा अलार्म लावलेला असतो. आता मात्र मुक्ताची तब्येत बरी नसल्यामुळे सागर तो अलार्म सईला बंद करायला सांगतो आणि म्हणतो, तुला माहितीये ना काय करायचंय ते? सई म्हणते, काळजी करू नको. मग मुक्ताचा चारचा अलार्म सई बंद करते. सकाळी सहा वाजून गेले तेव्हा मुक्ताला जाग येते आणि ती विचार करते, बाप रे, मला तर चार वाजता उठायचं होतं, सगळी तयारी करायची होती, सहा कसे वाजले, माझा अलार्म का नाही वाजला? आणि ती बाहेर येऊन पाहते तर काय, सागरने सगळी पाडव्याची तयारी केलेली असते, घर डेकोरेट केलेलं असतं, रांगोळी काढलेली असते, पाडव्यासाठी गुढी उभारायला सगळी सगळी तयारी केलेली असते. सागर म्हणतो, तुमची तब्येत बरी नव्हती ना म्हणून मी सगळी तयारी केली, कशी वाटली सगळी तयारी? असं म्हणत सागर आता मुक्ताला इम्प्रेस करतो. तुमची तब्येत बरी नव्हती म्हणून तुमचा अलार्म बंद केलाय असं म्हणत सागर तिला हॅप्पी गुढीपाडवा करतो. आता मात्र मुक्ता भारावून जाते, आपल्यासाठी सागर किती काय करतोय. या सगळ्या जेस्चरमुळे मुक्ता सागरला माफ करणार का, पुन्हा त्याच्या प्रेमाचा स्वीकार करणार का, हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.